तुम्ही दोघी मदतीला आल्यामुळे लय लवकर आवरलं बरं का, हाय की नाही काय?
चपात्याला मोठ्या गॅसवर तर इतक्या.
नवरा हा प्रसादाच्या शिऱ्यासारखा असतो. तो त्याच्यात तूप किती आहे, तो गोड किती आहे, तो त्यात किती काजू बदाम टाकले ते विचारायचं नाही, गोड मानून घ्यायचं.
नाव ठेवू ठेवू खाल्लं का नाही?
जातीवर.
मग चांगलं झाले म्हणून खावं म्हणलं, जातीवर जायला काय झालं?
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर काल तुम्ही जो पार्ट पाहिला सुवासिनीचा स्वयंपाक होत आलेला, तर त्याच्या पुढचा आज सुवासिनींना जेवू वगैरे घालायचं आणि कशा पद्धतीने काय रिच्युअल्स आहेत ते सगळं तुम्हाला या व्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. कारण की खूप वरिष्ठ महिला वगैरे आहेत ज्या सांगणार आपल्याला की काय कसं करायचं ते, त्यामुळे व्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा. आणि तुमच्या इकडे कशा पद्धतीने ह्या सगळ्या परंपरा तुम्ही फॉलो करता किंवा काय असतं तुमच्या इकडे सुवासिनीला ते पण सांगा. बाळ उठलं, इकडे इकडे नाव सांग ना, लाजलीस तू. तर सकाळी सुरुवातीला तुम्ही पाहिलं असेल ब्लॉगच्या आई कणिक मळायला घेतली होती जेव्हा मी मंदिरात गेलेली होते आणि त्यावेळेस वापस आले तर ती कणिक मळत होती. मग मी तिला थोडंसं रागवले, पण माझा अधिकारही नाही तो तरीसुद्धा, कारण की ती आजारी असल्यामुळे माझं म्हणणं होतं की तिने ते करू नये. मग शेवटी मदतीला बोलवल्यानंतर खूप काम हलकं झालं, म्हणजे अगदी नाहीच्या बरोबर, म्हणजे वहिनींना तर काही लोड पण नाही आला, मला पण नाही आला आणि त्या दोघींनी अगदी हातहाताळी इतकं पटापट सगळं बनवलं ना, त्यामुळे कार्यक्रम शेवटापर्यंत आमची एनर्जी म्हणजे टिकून राहिली, असं थकवा वगैरे अजिबात आला नाही. तुम्ही दोघी मदतीला आल्यामुळे लय लवकर आवरलं बरं का, हाय की नाही काय?
चपात्याला मोठ्या गॅसवर तर इतक्या.
तर शिरा जो आहे ना त्याच्या वड्या करून घ्यायच्या चाललेल्या आमच्या, त्यामुळे ताटामध्ये तो छान गरम आहे तेव्हाच पसरून घेतला आणि तुपातला शिरा असल्यामुळे तर घरभर छान असा सुगंध दरवळत होता. आणि आता इथं ना मी खोबरं त्याच्यावरती खिसून घेते.
घरी करायला का?
प्रसादाचा शिरा.
घरी करता का?
तुम्हाला तर डायलॉग माहिती आहे का?
कशी एक दोन भाकरी आहे तरी एक.
होय आकू, नवरा हा प्रसादाच्या शिऱ्यासारखा असतो, तो त्याच्यात तूप किती आहे, तो गोड किती आहे, त्यात किती काजू बदाम टाकले ते विचारायचं नाही, गोड मानून घ्यायचं.
अन्न तर एवढा
आहे की नाही?
त्या अन्नाचं आयुष्य बी का नाही खाण्या वाचून बी.
तसं काम आहे.
ही प्रसादाचा शिरा.
खा ना बाळा खा, एक किती गोड आहे रे.
तुमची.
नाही बाबा, आता नाही बाबा.
खा. हा शिरा देऊ तुला?
ठीक आहे. ती कशाला म्हणती?
हे का हे ना प्रसादासाठी बाबू.
हा. मी उपास नाही गणपती.
नाही.
नाही का म्हणतो?
नाही नाही.
कवाच नाही वाटत. इथं घरी येऊ लागते वरी.
आणि चढाय नग होतंय किंवा पायऱ्या.
चढायचं नगर
ज्या ज्या मोठ्या मामी आहेत ना तर त्यांना सुवासीन सांगितलं होतं, तर त्या आलेल्या आहेत आणि स्वयंपाक पण होत आलेला आहे आपला.
आता बघा एवढ्या सगळ्या चपात्या झाल्या की किती असतील साधारण चपात्या आपल्या?
30-35 झाले.
35 झाल्या ना, तरी आणखी एवढं आहे पीठ आणि 35च्या वर झाल्यात मला तर वाटतंय, है की नाही?
35.
होय. आणि आले पिलू बोलवायली आहे म्हणून. आणि इकडं हे शिरा वगैरे त्याच्या वड्या पाडल्यात इकडच्या बाजूला पण हे बघा. आणि भात वगैरे पण झालाय, वरण फोडणी झालंय, त्यासोबत बटाट्याची भाजी अगोदर तर फोडणी दिलेली. तर आता बऱ्यापैकी आवरले झालं. आता सुवासिनी आल्या की लगेच सुरू करता येईल आपल्याला.
सवासणीचं लय खाल्लंय जरा.
<laughs>
हे बसलाय आवाज.
होय, म्हणजे ही भावजाई म्हणून आहे का मये?
नुसतं दूध आणि भातच खाल्लंय.
होय मई, भावजाई म्हणून आहे का ती?
हा, पाणी बदल, सगळं बदल.
दुसरीच्यात गेल्यावर असं
ए चिमके,
आज काजळ घातला आईने.
नाही, आमच्यात असतं जास्त पाणी.
काजल घातली व्याज ममले. आज ओळख ठेवली.
या इथं सुवासनी यायला सुरुवात झालेली आता.
एक माणूस लावा शेपडे.
जावा तिकडं.
आता हिला कसं सांभाळायचं असेल मी तिथं
काय माहिती आता बघ की मजा आली ते. हे बघ आता कशी करते बघ आता.
आता खाली नको म्हणती.
हे बघ.
हा, आता उभं घे म्हणते.
गुदी गुदी अगं तर.
आता ना सुवासिनी पण आलेले आहेत, तर त्यांना अगोदर हळदी कुंकू लावून मग नंतर पुढच्या गोष्टी करू.
असं बसा मामी असं. पण
आधी लावू का हळदी कुंकू? गाडीवर एवढ्या लांब चलत
सुवासिनीला कुंकू लावायला जेव्हा आपण जातोत ना घरी की उद्या आमच्यात सुवासिनी आहेत किंवा आज आमच्यात सुवासिनी आहेत, या या टायमिंगला या, तर तेव्हा एक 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 करून यायला सुरुवात होते आणि 12च्या आत आयडियली जेवू घातल्या पाहिजेत असा नियम आहे.
इथं ना मामी माझ्या पाया पडतायत. काही जणी म्हणतील की कसं काय त्या तुमच्याहून मोठ्या आहेत, पण आमच्याकडे ना भाची आणि काशी असं म्हणतात, म्हणजे भाचीला आवाजाव पण करतात आणि पाया पण पडतात कन्यादान करताना वगैरे. तर ह्या गोष्टी असतात. पण एरवीसुद्धा कधी भाची वगैरे जर आली किंवा भाचीच्या घरी आपण गेलो काही असेल तर पाया मात्र पडलं जातं. त्या ह्याच्यानी मामी पडतात. म्हणजे अण्णांच्या मिसेस आहेत त्या, माझ्या मोठ्या मामी. आणि आता बऱ्यापैकी येतात महिला, तर मग सगळ्या जणींना आता कुंकू लावून घेते मी. जेव्हा म्हणजे सुवासिनी जेवू घालायच्या ना तर त्यावेळेस अगोदर कुंकू लावलं जातं, त्यानंतर मग उदबत्ती आणि नैवेद्य या सगळ्या गोष्टी तिथं मध्यवर्ती भागी आणून ठेवल्या जातात.
पाया पडवायचं ना बाळाला.
हळदी कुंकू वगैरे लावलंय, आता जेवण वाढायचं आणि त्यानंतर बाळाला घेऊन दर्शन घ्यायचं सगळ्या सुवासिनीचं आणि त्यानंतर मग बाकी.
मला नाही मम्मी, लग्नाच्या काय नसतं.
होय, मी आमचं माहेर आहे म्हणलं, हे चपात्या मोड्या तुमच्यासाठी ठेवल्या आता.
होय <laughs> होय मई.
माझ्यासाठी काम राखून ठेवत जावा.
आता या दोघीचा जो संवाद आहे तो प्लीज सिरियस घेऊ नका, कारण की ननंद भावजाईचं नातं आहे त्या दोघींचं. आणि तुम्हाला सांगू का, गावाकडे कुठलाही कार्यक्रम असेल, भाऊबंदकी किंवा नातेवाईक एकमेकाच्यात येतात ना, तर ह्या ज्या छोट्या छोट्या मस्करी किंवा टिंगल असते ना, त्याच्याने कार्यक्रमाची शोभाच वाढते. तूच म्हणलीस की 9 महिन्याच्या 9 1 10 अंबाबाईची असते म्हणून.
आणि 10 कशा घालाय म्हणून एक आगाव घालतात 11.
11?
हा, 11
होय.
मी पण तीच म्हणले की आजी
जण तर नाही तर मग आपली असते बसू त्यांचं.
आपली हो आपली कुठली आजी ती आजी आपली कोणी बी बसवा आपल्या घरात.
तुमच्यातले येतील का ते? ताट पुजलं तरी जमतं ना.
11 बायका 11 बी
मग आई बसा तुम्ही, आई आणि तुम्ही.
आई तू बस, आई तू बस मग.
असेल ते बसवा, 11 जणी बसवा, पण
नाही जास्त आहेत.
9 जणी बसा
काय सुद्धा नाही पुन्हा असंच.
टाका ते पोरीकडे बघा
तिला तसंही महिने लवकर येणं अपेक्षित होतं आणि ती उशिरा आली, त्यामुळे मग आता त्या दोघींनी ना तिला पॅनल्टी दिली की तुम्ही जेवू वाढायचं म्हणून, तर ती आता वाढ.
पंचबा कुठं होता
मला खायचं
खायचंय काय?
ताईला इथं बसते का मोकळ्या तिला हा तिला द्या की दुसरं ताट.
इकडं का?
नाही खात ना आता खायची ना, उगाच चानाच ना खाल्लेला आहे. बसली बसू
बाय ही खाई अलीकडली गोड आहे, खा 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 भात आणि शिरा खा खावा.
भात खात नाव म्हणून वाढलं पण आता पंक्ती बरोबर वाढते थोडा.
अलीकडलं खा, अलीकडलं. ते बी खा.
काय बी वाढलं तर काय नाही.
हा
लय व्हायला मोठं म्हणून भात फळावं म्हणलं जरा बंद करावं.
बर बर
खायचं काय
तुम्ही बसा
सगळ्यात बारक्यानं बारक्यासारखं राहावं का?
हम्म.
सगळ्यात मोठं व्हायला कशाला जावं?
हा
बारक्यानं बारक्यासारखं राहावं.
वहिनीला वरणाच आणावं लागेल.
सांग की मग कसं काय लावलं.
कुंकू लाव सगळ्याला आधी आणि ते बसेल मावशी ठेवते.
मला लावा की, मला नाही लावलं. काय
काय पाहिजे? इकडे बघ निकिता.
तिला ते वेगळं मारायला लागलं.
हा देते हा बाळा.
हा
उदबत्ती खा की ओळ
काय इथं बसून खावा.
पुरती का जागा उरली.
तिथे ठेवू का? ह्याच्यात ठेवू का? चालतंय का? का इकडे असं
आणि उदबत्ती लावायचं असलं तर काय ना तर लावा थोडीशी.
उदबत्ती लावायचं आहे का?
नाही आता.
जाऊ दे, ठेवा काय होईल.
थोडं
बस असंच ठेवा
बस बा.
हा
म्हणजे खाली पडत.
पिल्लूला घेऊन हात चरण घ्यायचं का?
हा नाही, आधी घ्या, आधी घ्या आणि पुन्हा नुसतं पाया पडवा.
इथंच पाया पडवा. इथं उदबत्तीचा अंगुरा लावा पंचम.
ही बसल्या नाही का मग हात धुवायचं.
आता जेवणाचं ताट वगैरे वाढून झालं आहे, वरण वाढायचं फक्त बाकी आहे. तर मला सगळ्याजणी म्हणत होत्या की अगोदर हातचरण घ्यायचं, तर इथं आता सगळ्याजणींच्या पाया पडते. आणि हां, चप्पल काढायचा नाही असं त्यांनी सांगितलं होतं, कारण की बाळंतीण जी असते तर तिच्यासाठी त्या लव असतं, त्यामुळे पायात चप्पल असू देत असंच त्या सांगत होत्या. आणि त्यानंतर मग बाळालासुद्धा घेऊन दर्शन घ्या. मग सगळ्या जणीचं घेण्यापेक्षा जिथं आपण उदबत्ती लावलेली आहे ना अगरबत्ती, तर तिथे डोकं ठेवायचं बाळाचं, म्हणजे सगळ्या जणीच्या पाया पडल्याचं ते येतं. आणि त्या ठिकाणीच जो अंगुरा असतो तर तो लावला जातो बाळाला आणि बाळंतणीला, आणि त्यानंतर मग जेवणासाठी सुरुवात करता येते. तर वरण वाढणं बाकी होतं, त्यामुळे आता मी वरण घेऊन आली आहे. आणि एकंदरीत म्हणजे 9 सुवासनी आणि 10वी एक अंबाबाईची आणि 11वी एक अशा हिशोबाने असतं. तर आता ज्या आलेल्या आहेत त्या सोडून बाकीच्यांची जे ताटं आहेत ना तर ती आपण पूजतो आहोत, म्हणजे ताटांची पूजा करायची. आणि त्या महिला जेव्हा फ्री होतील तर त्यावेळी येऊन त्या जेवतील, कारण ते झाकून ठेवायची ताटं, किंवा मग काही जणी साखर घेऊन पण जातात हातावरती, अशा पद्धतीने.
ते थोडीशी कशी
हो का बघा, हो का, हो का, हो का.
माय म्हणून तर मी काजळ घालत नाही.
उलटी केली का? तिला पाच.
मग पडते मग इकडं हो.
नाही पडत.
जास्त पसरलं खाली आई. तसंच होत आहे, तिने पातळ काजळ झाले.
आणि इथे सगळ्याच जणी म्हणत होत्या की तू पण बसायला हवंस, म्हणजे बाळंतणीनं पण त्यासोबत पंक्तीला बसायचं असतं, असा आमच्या इथला नियम आहे. आता तुमच्या इथे कसं आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
एक घास घे, परत थांब. पुन्हा जेव, म्हणजे बाया जेव्हा ताटकाळत बसायची गरज नाही.
खाली
बरं.
हे तिकडं.
खा चपाती शिरा खावा, चपाती शिरा खावा.
तुम्हाला घ्या का?
तर आता सगळ्या जणींसाठी ताटं वाढून झालेली आहेत आणि ज्या सुवासनी आलेल्या नाहीत त्यांच्या ताटाची पूजा पण करून झालेली आहे. आणि मै जेव वाढत असल्यामुळे तिला कुंकू लावायचं माझ्याकडनं राहून गेलं.
पाणी
तुम्हाला कुणीच लागलं
मी लावते, मी लावते
जेवाय वाढायला गेली होते ना.
मी लावते की.
लेकराला बरं आहे का बाबा त्या? त्या सोम्याला, सोम्याला.
घेतलं का हातचरण घेतलं असेल.
लावल्या ते गेली एकमेकीला कुंकू.
काय
मै तिकडे बसल्या मला.
हां, नारळाचा प्रसाद हे करत आहे.
नाही तर राशी नाही का तुमचे संध्या तुळशीला लावते उदबत्ती.
नाही
हो, खाली जावं लागतं तुळशीला ते.
वरण काढावं, दोन चार चपात्या मोडून आणून ठेवाव्यात, थोडा राईस आणावा.
आहे हो. किती?
जेवा जेवा.
धरा पूजा.
इथं आणखी शिरा आहे बरं का, तुम्हाला पण द्या.
तिकडून आणावा शिरा डब्यात.
आवडला बाळा तुला शिरा?
गोड लय आवडते बाया त्यांना, नाही गोड आवडत.
होय. वहिनी त्या बाळाला थोडं शिरा.
होय. ते आता घेता परसाद घ्या.
कुणाला?
हो आणि हो का भाभी नाणी देते.
आहे की.
विरा शिरा खायचा. ही संतू भैयाच पोरगा आहे बघ.
शिरा.
होय.
उलबुती आली तुळशीला इकडं.
तुम्ही कधी जेवता आता?
जेवता की आम्ही तुम्ही?
बसा सगळंच.
नाही वाढताव की.
जीव सगळ्याच.
काय वाढायला बरं, इथं गडी पिढी येतं हाताने घ्यायचं.
नाही वाढताव की.
हा, इथं मध्ये आणून ठेवलं तर जीव सगळ्याच वहिनी.
नाही नाही, जेवा जेवा जेवता.
अहो वहिनी घ्या की, बसा हो का इथं बसा.
आहे का नाही सगळे मिळून? हा ना, इथंच जीव.
काय सगळे आपण घेतो.
आता शेतातलं सगळं तसंच ठेवून कसं यायचं? तिथला पण लय मोठा आहे की पसारा, त्याच्यामुळं
नाही.
आता बघू कसं होतंय ते.
बघायचा अंदाज.
खुर्ची जरा साडावा साडावा मगाच.
आईला जरा त्रास होतोय ह्याचा गारव्याचा, तिथं थंडी जास्त असते कोल्हापूरला, त्याच्यामुळे.
ते मोठा आता चाललाय माणूस.
बर बर, लावली आहे.
ते असेल पण
ते लहानपणी.
मई स्वयंपाक कसा झालाय?
छान झालं की बटाट्याची भाजी टेस्ट केली आता.
कशी झाली?
छान झाली की टेस्ट. आता बाकीचे जसं जसं सांग.
आकून केली आहे. आता वरण आहे ना, वरण तुझ्या भाऊजाईने केलंय. बघ तुझ्यासारखं जमलंय का?
माझ्या भाऊजाई ना म्हणूनच कच्ची फोडणी घातली आहे.
नाव ठेवते बघा म्हणलं का नाही.
भाऊजाईला तर 100% ठेवणार, बाकीचं होणार नाही.
म्हणून तर जेवाय माघारी ठेवलंय तुम्हाला काम.
काय काय केलंय ते आधी सांग, त्यांनी काय काय केलंय ते सांग.
नाव ठेवतीस का मग?
हा
आणि लय नाव ठेवते मग त्यासाठी लवकर यावं लागते ना, तसं नाव ठेवून लागते
आता भाऊजाया दोन दोन करायची गरज आहे.
करू लागायला है ना? होय निकिता?
करू लागाय.
माझ्या बदलीवर माझा एक मेंबर सोबत होता करायला, संध्या नव्हत्या का? एकटंच थोडंच केला.
नाही, त्या दोघीने एक एक सेपरेट भाज्या केल्या.
संध्यानी काय केलंय विचारा बरं त्यांनी, संध्यानी काय केलंय ते.
नाही नाही, भाऊजाई येणार आहे म्हणून आता उठल्यात संध्या.
हा
हा सगळं माझ्या भाऊजाईनं केलं.
मामी छान झालाय का स्वयंपाक?
बटाट्याची भाजी झाली का ना ताई? झणझणीत चांगली झाली. तुम्ही नाही काय केलं? छान झाली.
वरण बी चांगलं झालं.
चांगलं झाले वरण.
हा, किती गोड बाळ आहे बघ की, मग हाताने किती छान जेवायले ते.
ते तर लय चांगलं आहे माझ्या जवळचं तर.
ही पण हाताने जेवायले. म्हणजे दोन्हीकडच्या आसराच्या का?
हा दोन्ही कडच्या
म्हणजे दोन विहिरी, त्यांच्या दोन विहिरी.
होय. हम्म.
हा
माझ्या तिकडल्या.
म्हणजे आईच्या इकडच्या.
हा आईच्या इकडल्या.
हम्म.
आणि गावकडच्या
तुमच्या आईच्या इकडे तुम्हाला काढून दिल्या नंतर
त्या 13 झाल्या तरी बाया राहिल्या ते.
म्हणजे एक्स्ट्रा होतात ते म्हणल्या होत्या सगळ्याच मिळून जेवू म्हणून.
का चांगली झाली नाही का भाजी?
घेते पुन्हा.
चांगली झाली.
छान झाले वरण.
सगळं चांगलं.
वरण आपण केलंय म्हणून वरण छान झालंय, वरण छान
बाय काय
नाही ग,
झालंय नुसतं ते.
बसा, काहीच करत ना उग
चांगलं केल्यावर तरी चांगलं म्हणणार.
सगळं चांगलं, हा हा सगळं चांगलं झालंय म्हणा की, सगळा स्वयंपाक चांगला झालाय असं म्हणा का?
उगाच एक सांगता. अगं पाय काढ.
वरण चांगलं झालंय वरण
ज्याला ज्याला जेवाय वाढलंय का तिला मस्त वाढलंय, ज्याला जेवाय.
<laughs>
शेवटला यायचं आणि अर्ध काम करायचं.
या ननंद भाऊजाईचं भांडण ना. तरी मई आणखी तुझे 4 मेंबर नाही, 3 पाठिंब्याचे.
म्हणून उगा गरीबावनी राहो म्हणलं की बारके ना बारक राहो, बारके ना बारके सारखं नाही करावं सगळ्या.
अगं बाळ कोण आहे खेळायला तुझ्यासोबत?
मी त्याच कुठे गेलो
वहिनी काय म्हणलं लेकरांना?
पळून जाते मी आरडल्यावर.
तसं नाही ग, आणि त्याला मी काय म्हणलं, लेकरं नाही बाळा म्हणते आता बाळ जेवायचं.
आम्हीच पळून.
चपाती घ्या पूजा, देऊ का?
काय नाही मला.
कुणी तुम्हाला पडत जाते.
काय नाही.
बँकेत कुठं आहे ना बँकेत?
आणि एक फोटो. होय ग मई, काय झालं?
नाव ठेव ठेव खाल्लं हा, किती बी बोल.
जातीवर
मग चांगलं झालंय म्हणून खावं म्हणलं, जातीवर जायला काय झालं?
मग ती शब्द टाकायचा ना की चांगलं झालं मग घ्या अजून.
पाणी देऊ का?
हवा चांगलं झालंय असं.
भाऊजाईने केलंय म्हणायचं आणखी हा?
मग वरून भाऊजाईने केलंय.
मग यायचं उशिरा आणि नाव ठेवायचे.
आता आता बा, ते येण्याचं किती आहे केंद्र.
धुवायचं का बसलेले सगळे? सगळ्यांनी एकत्र धुवायचं असतंय. होय. मग एखादी जर लय उशिरा जेवणारी असली तर तेवढं होच तर. अरे बापरे, नियम आहे तसा.
खाऊ दे की. सवासणीचा नियमच असते.
होय. म्हणजे कसं माझं जेवण मागे राहिलं होतं तर सगळ्या जणी थांबलेल्या माझ्यासाठी. मला एवढा वेळ कसं काय थांबले, तर ते म्हणजे नियमच आहे तसा की एक जरी राहिली ना सुवासीन तरी सगळ्यांनी मिळून मगच हात धुवायचा असतो, जेवण जरी आधी झालं तरी. आणि एखादीला दातच नसले तर
गिळायचं.
होय, गिळायचे.
दातच नसले तर काय करायचं मग?
नाही, थांबतात बाया.
काय करायचं?
आसरा ह्याला धुतलेला तरी आसराच्या थांबत्यात, सगळ्या सोबतच धुतात.
हा, आसराच्या
फायनली आमच्या सवासनी पार पडल्या. होय नाही होय नाही करत करत.
होय? आमचे शांत बसले.
काय त्याच्या पाठीमाग लॉजिक काय नाही, आपण लय विचार करायचा नाही. जी पाठीमागून लावलंय त्याला ती करत चालायचं पुढं. आजारी पडलं ही काय झालं की वाटतं
हा तेच की.
सगळ्याच्या झालं की तेवढं एकच.
अगं दोघाच्या सोबतच घालायच्या होत्या म्हणलं पण होतं पण
मागं टाकलं आता एवढा स्वयंपाक काय तेवढ्या
तेवढ्या सुवासनी झाल्या असत्या वहिनी, एवढा स्वयंपाक आहे शिल्लक आणखी.
मी तिला म्हणलं होतं का
उठली का?
आम्ही तर आताच काय का गुड नाईट लावला, दरवाजा लावले, फॅन लावले.
आता तब्या.
आता काय
बारकच होत आलं तेव्हा.
तेव्हा बारकं
बाप्पा.
गोड वाटायला.
झालं.
आता बघ अग.
गेल्यावर तर कशी होईल गार. मामीला घेऊन जा की 8 दिवस अजून.
होय, लाल इथं बरं आहे आम्हाला, इथं काय मज्जाच आहे मग.
ये आता दोन साड्या घेते म्हणायचं मामीला, दोन एक एक घेते म्हणायचं, एक नाही दोन घेते म्हणायचं. कशी हसते.
ती भाजीच होती राधाची.
तुझी मान नाही.
काय बघता पिल्लू?
सवाशणी झालेल्या आहेत आमच्या, म्हणजे आता जायला आम्ही मोकळे, एवढ्यासाठी राहिलो होतो खरं तर, आहे की नाही. त्याच्यात मग परत आईचं ऑपरेशन म्हणा किंवा अण्णांचं थोडंसं हे, अशा बऱ्याच गोष्टी झाल्या. मध्येच बप्पा आजारी होते, तर अण्णा आता पण थोडेसे जास्तच आजारी आहेत, त्यामुळं आता बुकिंग झालंय आणि जायचं की थांबायचं अशी अवस्था आहे. तर काय होतंय बघूया. आणि ते पण सवाशणी तरी झाल्या, एक मोठा टास्क कंप्लीट झालाय खरं तर.
देवानं झाला तरी गेलं.
कारण आम्ही खूप दिवसापासून म्हणत होतो, पण का कोणास ठाऊक ते पुढंच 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 जात होतं काही ना काही निमित्ताने. सांबर भात आहे श्री, ते सांबर आहे.
असं ती
आतूचा ओळखीचा आवाज आहे.
गवा आलेली.
घेतल्या घेतल्या.
जेव गौरी. एकटाच बाप्पानी आणून सोडलंय.
बापान सोडलं असेल.
बरोबर.
सणावाराला घालायचं बरं चाल.
पदार्थ देते काढून आणि मग वटी भरते का नाही? माय म्हणते तुमच्या घरी कधी चालणार नाही. तुला मध्ये कोण आलत म्हणलं. किती खोटं
कोण म्हणतंय?
नाही का?
किती खोटं बोलतीस ग, नव्हती आलेली मामी.
कोण म्हणतंय?
आणि तू आमच्या घरी रोज येतेस.
निकितासाठी घेतल्या, म्हणजे आमच्या दोघींच्या चॉईसची आहे खरं तर सगळ्या साड्या.
थांबा आधी निकिता मी घालून
अंधारात आहे.
छान दिसत.
अंधारात आहे त्यांना.
बहिणी बहिणी राहिल्या त्या कोणच्या? शोभा आशाताई.
आणि आशाताई, आणि आशाताईचं बी गळ्यातलं सरपलं नाही, गळ्यातलं नाही, कानात. घाला साडी, मी घेते बाळाला. आणि चेन बी हरपलं मग त्यांचं. चेन
चैन नाही
निकिता
खायचं काय नाही, पण 7,000 रुपये 21,000चं कानातलं.
सापडलं पण ते कानातलं ज्याच्यात खूप तसं कानात घालून राजा मग तिथं ती त्या घरात खेळा.
कलर पण छान दिसायला, छान वाटायली आहे साडी निकिता.
हा छान वाटायली.
काय का नाही वहिनी?
हा मस्त.
हो लय छान दिसायली साडी.
आई खुश खुश.
हा खुश खुश.
तर अशा पद्धतीने छान अशा आपल्या सवाष्णीचा कार्यक्रम वगैरे पार पडलाय. तर चला या नोटवर आजचा हा व्लॉग मी इथेच थांबवते. खूप गोंधळ आहे, दंगा आहे, कारण लहान मुलं वगैरे आहेत घरात त्यामुळे. आणि अक्का जेव्हा गेली ना तर त्या वर्षी हा जन्माला आला म्हणून याचं नाव आकाश ठेवलंय बरं का. हा वाला इकडे बघ रे, हाय कर हाय कर हाय कर हाय कर हाय कर.
हाय कर बाळा, बाळा कर कर हातानं असं कर.
क्यूट आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग ते सांगा. होप आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.
बाय कर गौरी, बाय बाय बाय.
ए बाय कर.
तू कर रे आकाश.
ती लाजत आहे.
लाजते ही लय आहे बघा बोलकी.
चल दमाने चल बघ. ते रे बोलकी.
आहे हो का आमचं बाय बघा, हात हो का. बाय कर ग पिलू, बाय कर.
बाय बाय बाळा.